नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चौदा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी टी ई टी आणि सी टी ई टी संदर्भात जो निर्णय आहे की सी टी ई टी किंवा टी ई टी ही दोघांसाठी लागू आहे का, की एकच लागू आहे का, दोघं पास होणे गरजेचे आहे. तर त्यामध्ये बघा असं नमूद केलेलं आहे का पवित्र portal for visible to all teacher recruitment संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक निवडीसाठी पारदर्शक कार्यपद्धती विहित करण्याबाबत, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अंतर्भाव करण्याबाबत. त्यामध्ये बघा चौदा नोव्हेंबर दोन हजार सतराचा हा जी आर आहे. त्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील शिक्षक निवडीकरता कार्यपद्धती शासन निर्णय तेवीस सहा सतरा अन्वये विहित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक सात अभियोग्यता चाचणीकरता उमेदवाराची अर्हता यामधील खालील उपपरिच्छेद त्यामध्ये पहिल्या असा त्या ठिकाणी अट नमूद करण्यात आलेली आहे की इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षक पदाकरता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये विहित केलेली शैक्षणिक अर्हता धारण केलेले तसेच शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण उमेदवार अभियोग्यता चाचणीकरता पात्र असतील. तसेच तसेच म्हणजे हे बघा याऐवजी असं नमू नमूद केलेलं आहे, म्हणजे टी ए टी किंवा इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षक पदाकरता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये विहित केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्थ धारण केलेले तसेच राज्य शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा केंद्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा CTET उत्तीर्ण उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र असतील तसेच असे वाचण्यात यावे. म्हणजे तुम्हाला एकतर टी ए टी पास असणं गरजेचं आहे, एकतर तुम्हाला सी टी टी पास असणं गरजेचं आहे. आता सी टी टी आहे केंद्राची, CTET त्याला आपण म्हणतो, आणि टी ई टी आहे प्रत्येक राज्याने आहे त्या ठिकाणी घेतली जाते. त्या दोघांपैकी तुम्हाला एक उत्तीर्ण गरजेचं आहे, एक उत्तीर्ण होणं गरजेचं आहे, ज्यामधून तुम्ही शिक्षक भरती करता त्या ठिकाणी पात्र ठरता. कारण शासन वेळोवेळी नवीन नवीन जी आर निर्गमित करत असतात. जर त्या पद तसा जी आर जर नवीन आला तर मी तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम करेल. त्यामुळे तुम्ही आपल्या मित्रापर्यंत पोहोचवा. तुम्हाला एकतर CTET पाहिजे किंवा टी ई टी ह्या दोघांपैकी एक पास अस असले तरीसुद्धा तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षेसाठी किंवा शिक्षक भरतीसाठी त्या ठिकाणी पात्र ठरणार आहात. धन्यवाद.